कोपरगाव तालुक्यात मागील आठवड्यामध्ये अतिवृष्टी झाली. या अतिवृष्टीमध्ये कोपरगाव तालुक्यातील शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. त्या संदर्भात कोपरगावचे तहसीलदार सन्माननीय सावंत साहेब आणि कृषी अधिकारी सोनवणे साहेब यांच्याबरोबर उबाठा शिवसेनेच्या माध्यमातून पदाधिकाऱ्यांनी आज बैठक घेतलेली आहे. या बैठकीमध्ये प्रामुख्यानं ज्या गावामध्ये नुकसान झालेले त्या ठिकाणचे पंचनामे करण्याची जी प्रक्रिया चालू आहे ती अतिशय संथ गतीने चालू आहे आणि त्याच्यामधून कोणताही शेतकरी वंचित राहू नये याची काळजी महसूल प्रशासनाने घ्यावी. त्याचबरोबर शेतीच्या पिकाबरोबरच काही शेतकऱ्यांच्या विहिरी या पडलेल्या आहेत बांधकामासहित आणि म्हणून त्याचे देखील पंचनामे त्या ठिकाणी करण्यात यावे. त्याचबरोबर काही शेतकऱ्यांची जमीन त्या पावसाच्या पाण्याच्या प्रभावावर जमीनच मातीच वाहून गेलेली, त्याचेही पंचनामे महसूल विभागामार्फत करण्यात यावे. अशा पद्धतीची बैठकीमध्ये सूचना या ठिकाणी तहसीलदार साहेबांना ग्रामीण भागातील आणि शहरातील असणाऱ्या सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने करण्यात आलेली आहे. कोपरगाव तालुक्यामध्ये जे पर्जन्य मापक बसवलेले ते फक्त सहा ठिकाणी आहे आणि त्यामुळं कधी कधी असं होतं की त्या पर्जन्य मापकाच्या मापकामध्ये पाऊस किती पडला तर कमी पाऊस त्या ठिकाणी दाखवला जातो आणि परिसरामध्ये जास्त पाऊस होऊन शेतकऱ्यांचं नुकसान होतं आणि म्हणून एकवीस ठिकाणी मंजूर झालेली पर्जन्य मापकं त्वरित बसवण्यात यावी या पद्धतीने याच्या विनंती उबाठाच्या वतीने शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि सकारात्मक प्रतिसाद त्या ठिकाणी आम्हाला तहसीलदार साहेबांनी कृषी अधिकाऱ्यांनी दिलेला आहे. किमान ते पर्जन्य मापकं बसवल्यामुळं पुढील वर्षी येणाऱ्या पावसाळ्यामध्ये शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी होणारं नुकसान हे त्या प- पर्जन्य मापाने मोजल्यामुळं चौसष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस जर झाला तर अतिवृष्टी गृहीत धरली जाते आणि म्हणून त्या ठिकाणी सर्व उबाठा सेनेच्या वतीने या ठिकाणी आज निवेदन देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर कोपरगाव तालुक्यामध्ये जे नैसर्गिक प्रवाह काही ठिकाणी शेतकऱ्यांनी अडवलेले आणि त्याच्यामुळे ते नैसर्गिक प्रवाह अडवल्यामुळं त्या ठिकाणी शेतीचं नुकसान होतं, त्या बाबतीतही तहसीलदार साहेबांशी चर्चा झाली की अशा शेतकऱ्यांना योग्य सूचना ग्रामपंचायतीमार्फत मंडलाधिकाऱ्यांमार्फत देऊन आणि त्या देखील अडसर दूर करून जास्त पाणी तुंबून शेतीचं नुकसान होणार नाही याची काळजी घेऊ अशा पद्धतीची आजच्या बैठकीत चर्चा झाली. परत एकदा महाराष्ट्र शासनाचे असणारे तहसीलदार आणि कृषी अधिकारी यांचा आमच्या उबाठा सेनेच्या वतीने या ठिकाणी खूप खूप मी आभार मानतो. आणि ज्या शेतकऱ्यांनी अजून पंचनाम्याला आपल्यापर्यंत माणसं पोहोचले नसतील, पंचनाम्याला आपल्यापर्यंत अधिकारी पोहोचले नसतील, त्यांनी स्वतःहून त्या ठिकाणी जाऊन आणि आपल्या शेतीच्या नुकसानाचे पंचनामे करून घ्यावं असं आवाहन या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने मी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.